नमस्कार मित्रांनो, मिलिंद घाटे कॉमेडीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत, हार्दिक अभिनंदन. बघा, आम्ही आलेले आहे स्टार बाजारामध्ये. बघा, पाहू शकता इकडे या ठिकाणी मधुबाला आहे.
आपले दुसरे घेतले कोणतरी ते.
काय?
ते काय बॅग त्याच्यामध्ये ठेवलं होतं, ते दुसऱ्याने सामान भरलं होतं. दुसरी काय ट्रॉली घेतली
दुसरी आहे की तिथं खाली ते? अरे दुसरी आणजा जा. कुठे त्याने तिकडे ठेवलं वाटते.
एक तर होती ती.
घेऊन ये. ते तिथं आहे वाटते. अरे इकडं आण, इकडं आण. ऐ आण. त्याच्यातलं सामान कुठं आहे? त्याच्यातलं स- कुठे गेले?
हे पिऊ का ग?
नको, फे फेकून टाक. काय इथं कुरकुरे कुरकुरे.
इकडे ये रे.
काय नाही, चिप्स आहे इथं.
आई.
बघा मित्रांनो, चिप्स, टरबूज टरबूज टरबूज. बघा, इथं थम्सअपच्या बाटल्या भरपूर आहेत इथं. बघा, थम्सअप पिऊन घे मधुबाला एक.
एवढी.
तोंडाला लावले करू का? धर हो तर किलो तुला काय होईल? बघा, मधुबालाने दोन हातात दोन धर, दोन घेतलेले आहे. बघा, दोन्ही हातात दोन पकडलेले आहेत मधुबालाने. बघा मित्रांनो,
मन्या घेऊन मन्या.
असं धर रे, मी धरतो.
मना घेऊ का?
दीदी, असं धर, मी धरतो, मी धरतो.
हो, तुझं
धर की, असं धर की, दोन मिनिटं मी पकडतो.
हे खोके का काय का?
थांबा. सरक बाजूला.
देव मला किती
जेवढ्या हातात येईल तेवढं मी घालवलो. मित्रांनो, बघा, हे घेतलेले आहे.
काय करणार नाटक वाटत.
बघा, हे दोन, हे हे मधु बाला, मला बाला, सुमित स्नेह.
हे मी आहे.
हे सुमित आणि स्नेह लाग्या. चांगलं धर की असं. हे मधु बाला, मला.
अरे मधुबाला हाला. अरे मॅगी बिगी घ्या ना.
अरे त्याच्यामध्ये क्लॅरिटी भारी येते की त्याच्यात भर की.
बोला बेसन.
आण रे ते लोक.
त्याच्यामध्ये भरा.
सामान तुम्ही भरा, मी सामान घेते. काय काय चला. हा.
अरे भरा की, का बरं?
तुम्ही धरा याच्यामध्ये, मी भरते म्हणजे जरा मला सामान.
सामान घेऊ दे कोणतरी आपलं सामान घेतलंय ना याच्यात पावसाचं.
अरे घ्या, हे सोबतच घ्या, पटपट घ्या.
ये चल दीदी.
चला रे, उशीर झाला, दहा वाजले इथंच. बघा मित्रांनो, बघा. हा
काय येड्यासारखं सगळे ते सांभाळ, ते घेत बसणार तुम्ही सांभाळ.
बघ हे स्टार बाजार. ए चला रे पुढे या काहीतरी.
आणखी
अरे चला ना पटकन तिकडं.
रत्ना गेला मला गेला.
चला ते हेच सोबतच घ्या, कोणी बी घेऊन चाललेत. या इकडं,
अरे चला ना लवकर, नाटक कर तुम्ही.
इकडे समोर या. बघत मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी. ह्याच्यामध्ये घ्या एक एक एक. आता मधुबालाने भर पकडलेली आहे बघा ट्रॉली, आता निघण्याच्या तयारीमध्ये आहे बघा.
तुम्ही घ्या नसता मला द्या मोबाईल ते. मी सांभाळ.
बघा हे
ए दीदी
ए इकडे या, कुठे गेले? अय
इकडे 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 इकडे.
चला तिकडे बघू, मा माशाचं बघू त्या या.
त्यांचा वळायला सांभाळ.
माशाचं का आलो आलो, इकडे या ना, बघू दा मच्छी मार्केट बघू. बघा मित्रांनो, अरे माशी मार्केट बघू. बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी, बघू शकता या ठिकाणी. हा घ्या हे कुरकुरे मरबूत बॉल बघ काय घेऊन आले बघा.
इकडे येण्याला करताय ते.
ए इकडे या.
तुम्ही या इकडे, तिकडे कशाला चालले तुम्ही? बिनकामी. चहा पावडर, चहा पावडर किती मोठे आहेत?
चहा पावडर तिकडे आहेत, छोटे आहेत.
छोटे आहेत, छोटे कुठे आहेत?
अरे काय घेतला इकडे ये.
तुझे मसाले कुठे आहेत का ते? मसाले पलीकडे आहेत का? ते घेऊन या मध्ये.
चला सोबतच घे रे, इकडे सोडू नको.
मसाला
बघा कुकुईत मधुबाला पुढे गेले. बघा लई ते थम्सअपचे बाटल्या आहेत बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी.
मोठेवाला घ्यायची.
ए चला, अरे तेवढं कशाला घेतला, छोटं घे.
आम्हाला खायचं ना ते मसाला पापड तरी दे ना.
बघा मित्रांनो, बघा पाहू शकता या ठिकाणी.
काय घेतले बेटा? चला घे.
हे एक रुपयाचे आणखी घेतले होते ग.
नाही मग इकडे
अरे चला येतो, कडे घ्या आणि निघा चला. बघा मित्रांनो, इथं भांडे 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 बघा. <coughs> शॉपिंग एक्सप्रेस बघा प्लेट. बर ए चला
हे बॉटल आणि तुझे छोटे पाय
मधुबाला काय घेतं? चला काय होय?
ते बेडगी मिरची गोळी ह्याच्यासाठी म्हणजे तर्री मस्त येते याला, कोणती मटण भाजी
हम्म हम्म चला ते टाकले याच्यामध्ये. ए
ते डोक्यासाठी केस नगळण्यासाठी येते.
कांद्याची बिया तू सगळं
अरे तिकडे चला ये.
कुठं ते इकडं कुठं गेलं?
हा
तोंडाचं
कुठे गेलं रे?
बघा मित्रांनो, त्याला या. हा कितीला आहे ती बॉटल?
शंभर रुपयाला एक.
हो पाणी प्यायला बरे आहे. कोणी आले तर. दुसरे नाहीत, एवढेच आहेत का?
तिकडच्या बाजूला आहे, इकडे थोडी तोंड तोंड तुम्ही तोंड
काय
आणि ही बॉटल अशी आहे.
ते असे ते सगळ्यात भारी आहे ग.
ते छान वाटलं. नाही ब्याण्णव रुपयाला, शंभर रुपयाला एक.
हे बघ, हे भारी आहे ग बाबा.
नको नको,
शंभर एम एल थोडं ए खंडा
कशी दिसते बॉटल अशी.
घ्या ना.
महाग आहे खूप. शंभर रुपयाला एखादी बॉटल.
कितीला बघू? हे का ग?
हा चल.
घे की घे प्लीज मला.
तू एक दिवस बी ठेवलास. चला
ए घेऊन जातो.
अरे अरे बस कर भाई. इकडे पैसा.
बघा मित्रांनो, आम्ही चाललेली आहे आता, संपलेली आमचा बाजार. अरे या इकडं या.
अरे बेसन घ्या, बेसन बेसन, चला चला चला.
अरे ते बघा, लाईक करत जा, शेअर करत जा आणि सबस्क्राईब करा. असेच नवीन ब्लॉग पाठवू. बाय.